मिरज झोनमधील कुक्कुटपालक व्यावसायिकांची विट्यात बैठक संपन्न. देशपातळीवरच्या कुक्कुट व्यावसायिकांची प्रातिनिधिक संस्था असलेल्या राष्ट्रीय अंडी समन्वय समिती अर्थात एन सी सीच्या मिरज झोनमधील कुक्कुट व्यावसायिकांची एक व्यापक बैठक आज रोजी vita यंत्रमाग संघाच्या सभागृहात संपन्न झाली. एन ई सी सीचा मिरज झोन हा कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा व सातारा जिल्ह्यातील कुक्कुट व्यावसायिकांसाठी निर्माण करण्यात आला असून यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मिरज विभागीय झोन कमिटीच्या माध्यमातून देशांतर्गत अंडी उत्पादन, निर्यात व देशांतर्गत मागणीबाबतचा अभ्यास करून अंडी दराबाबत समन्वय राखला जात असतो. या अनुषंगाने आज झालेल्या बैठकीमध्ये मिरज झोनमधील व्यावसायिकांच्या विविध अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने अंडी दराबाबतचा गैरसमज दूर होऊन पूर्ण मिरज झोनचा एकच सर्वमान्य अंडी दर दररोज जाहीर व्हावा याबाबत चर्चेअंती एकमत करण्यात आलं. यासाठी झोनमधील विविध ठिकाणचे अंडी उत्पादक, कुक्कुट व्यावसायिक व अंडी व्यापाऱ्यांचा समावेश असलेली तेरा सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. ही समिती बाजारपेठेची परिस्थिती अवलोकन करून दररोज सकाळी साडे अकरा वाजता एकमताने अंडी दर जाहीर करेल व सर्व व्यावसायिक व अंडी व्यापाऱ्यांनी या दरानुसार कामकाज करावं असा ठराव सर्व सहमतीने करण्यात आला. येणाऱ्या काळातील श्रावण महिना, गणपती उत्सवाच्या काळात अंडी खप प्रभावित होत असतो, त्याबाबतही चर्चा व नियोजन करण्यात आलं. कुक्कुटपालन केंद्रातील व परिसरातील स्वच्छता व रोगराई नियंत्रणाबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीत समन्वय समितीचे समन्वयक सी वसंतकुमार मिरज, किरण तारळेकर झोन अध्यक्ष संजय पाटील बोरगाव, उपाध्यक्ष प्रशांत भोसले घानवड, सचिव वाय आर पाटील, सदस्य लक्ष्मणराव पाटील, शरद रावताळे, धनाजी देवकर, सुखदेव पाटील, मुकुंद लकडे, सचिन गायकवाड, अय्याज मुल्ला, जयंत रावताळे, संजय रावताळे, रमेश होनराव, विक्रम फारणे कोल्हापूर, सागर म्हेत्रे, जयंत पाटील, चंद्रकांत जाधव, दिलीप डिसले कोल्हापूर, शिवाजी निंबाळकर कोल्हापूर या अंडी उत्पादकांसह शहाजी गडदरे, निलेश राठोड, आयलेश कुमार, मोहम्मद बागवान मिरज हे अंडी व्यापारी व परिसरातील कुक्कुट व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.